नमस्कार, मी वृंदा आशय पस्तुरीच्या मंचावर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करते. खरं म्हणजे 2 वर्षांच्या खंडानंतर आपल्या समोर येताना मनामध्ये जरा धाकधुकच होती, पण आपण सुज्ञ वाचकांनी, जाणकार श्रोत्यांनी आणि चोखंदळ प्रेक्षकांनी विविध प्रसारमाध्यमांमधून आणि समाजमाध्यमांमधून जे उदंड प्रेम मला दिलं त्या बळावर आज मी पुन्हा एकदा पस्तुरीच्या मंचावर तुमच्या समोर आत्मविश्वासानं उभी आहे. आज आपण आहोत ईशावास्यममध्ये. परमेश्वर चरणी एकच प्रार्थना, मातृभूमीची आणि मातृभाषेची अखंड सेवा करण्याची संधी आणि अनुमती पस्तुरीला दे, इतकंच मागणं. मित्रमैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक स्वरचित कविता. आणि फक्त कविताच नाही बरं, कवितेचं गाणं कसं होतं हा अनुभव सुद्धा आपण आज इथे घेणार आहोत. अर्थात ही कविता पुढे शांता राजन यांनी गायली आहे, ती देखील मी तुम्हाला ऐकवणार आहे आणि शांताताईंबद्दल सुद्धा सांगणार आहे. पण त्यापूर्वी हे स्वरचित काव्य एकदा ऐकूयात माझ्याच आवाजात. कवितेचं शीर्षक आहे सखा ज्ञानदेव. ज्ञानदेव सखा माझा होई असा कृपावंत, मज होय रे प्रसन्नो वाणीचा तो भगवंत. वर्णियेली तेने अमृताची खाणी, होई जगाचा उद्धरू स्वये उद्धरुनी. कृष्ण सांगे गीता अर्जुनाचे निमिसे, माय मराठीत कथुनी ज्ञाना हृदयी वसे. ज्या मराठीनं बालपणापासून जोजावलं जोपासलं त्या ज्ञानदेवांबद्दल कृतज्ञता व्यक्त करताना मन अगदी भरून आलं आणि कुठंतरी जाणवलं या कवितेमध्ये गाणं वसलंय. मग संपर्क झाला थेट माझ्या एका ज्येष्ठ मैत्रिणीशी, अर्थात शांताताई राजन यांच्याशी. शांताताई तमिळनाडूमध्ये राहतात, मूळ तमिळीच असलेल्या. त्यांना मी विचारलं, ताई आपण या गाण्याला संगीतबद्ध आणि स्वरबद्ध करताल का?
शांताताई तमिळनाडूमध्ये, मी इथे महाराष्ट्रात छत्रपती संभाजीनगरमध्ये, मग त्यांचं आणि माझं काय नातं बरं? तुम्हाला माहिती आहे, आमच्या दोघींचंही जिव्हाळ्याचं एकच ठिकाण आहे आणि ते म्हणजे सरस्वती भुवन कला आणि वाणिज्य महाविद्यालय. आणि आमच्या दोघींचंही एक सबळ असं श्रद्धास्थान आहे, ते म्हणजे श्री अरविंद आणि माताजी. या श्रद्धास्थानाच्या बळावर एका अतूट नात्यानं आम्ही एकमेकींशी जोडलो गेलेलो आहोत आणि त्यामुळं कवितेचं गाणं व्हावं असं वाटलं तेव्हा लगेच मी त्यांच्याशी संपर्क साधला. 70 वर्षांपेक्षा अधिक वय असलेल्या शांताताईंचा उत्साह असा खळाळून वाहिला की मीच पुन्हा प्रेरित झाले. अगदी 2 दिवसांमध्ये त्यांनी मला ही रचना संगीतबद्ध स्वरबद्ध करून पाठवली आणि ती करण्यापूर्वी संपर्क साधत, अभ्यास करत, या शब्दाचा अर्थ काय, तो शब्द कसा उच्चारायचा, तो गाण्यात कसा वाटेल आणि नाही नाही कवितेतले शब्द नको बदलू, मी त्यात संगीत बरोबर घेते, हे मला आश्वस्त करत त्यांनी हे सुरेख असं गाणं करून पाठवलं. तुम्हाला माहिती आहे श्रोत्यांनो, शांताताईंना किती भाषा येतात? शांताताईंना मराठी, हिंदी, इंग्रजी, बंगाली, तमिळी, संस्कृत इतक्या साऱ्या भाषा येतात. आणि मग आपल्याला लक्षात यायला लागतं, भाषा ही अडसर नाही ठरत, ती एक साधन आहे ये हृदयीचं ते हृदयी करण्याचे. तुम्हाला शांताताईंच्या आवाजामध्ये अनेक संस्कृत श्लोक, स्तोत्र हे सुद्धा अस्खलितपणे ऐकता येतील. त्यांचं स्वतःचं सुद्धा एक स्वतंत्र असं यूट्यूब चॅनल आहे. पण आज मात्र आपण ऐकणार आहोत त्यांनी खास पस्तुरीच्या प्रेक्षकांसाठी गायलेलं काव्य, केलेलं गाणं सखा ज्ञानदेव. ऐकूयात शांता राजन यांना.
ज्ञानदेव सखा माझा होई असा कृपावंत. ज्ञानदेव सखा माझा होई असा कृपावंत. ज्ञानदेव सखा माझा होई असा कृपावंत.
माझा होय रे प्रसन्नो वाणीचा तो भगवंत. माझा होय रे प्रसन्नो वाणीचा तो भगवंत. ज्ञानदेव सखा माझा होई असा कृपावंत. माझा होय रे प्रसन्नो वाणीचा तो भगवंत. आ. वर्णियेली तेने अमृताची खाणी. वर्णियेली तेने अमृताची काणी. होई जगाचा उद्धरो स्वये उद्धरो मी. होई जगाचा उद्धरो स्वये उद्धरो ने. वर्णियेली तेने अमृताची काणी. होई जगाचा उद्धरो स्वये उद्धरो ने. ज्ञानदेव सखा माझा. आ. कृष्ण सांगे गीता अर्जुनाचे निमिसे. कृष्ण सांगे गीता अर्जुनाचे निमिसे. माय मराठीत कथुनी ज्ञाना हृदये वसे. कृष्ण सांगे गीता अर्जुनाचे निमिसे. माय मराठीत कथुनी ज्ञाना हृदये वसे. ज्ञानदेव सखा माझा होई असा कृपावंत. माझा होय रे प्रसन्नो वाणीचा तो भगवंत. आ.